माझं नाव ॲडव्होकेट यश काळभोर. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराचा युवा मोर्चाचा सरचिटणीस आहे आणि आपण बघू शकता की पुण्यामध्ये फक्त फक्त भारतीय जनता पार्टीचीच हवा चाललेली आहे. भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार दिलेला आहे मुरली मोहोळ यांचे आपण कार्यकाळ जर बघितला तर ते तीस वर्षापासनं भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ असे कार्यकर्ते आहेत आणि त्याला भारतीय जनता पार्टीने वेळोवेळी त्यांना चांगल्या पदावर त्यांना नेमणूक केली. का? कारण त्यांचं काम त्या पद्धतीने चांगलं आहे. ते नगरसेवक जेव्हा होते तेव्हा देखील त्यांनी कोथरूड प परिसर जो आहे तो पूर्णपणे चांगला बनवला, चांगला घडवला. त्याच पद्धतीने ते महापौर जेव्हा झाले तेव्हा देखील त्यांनी खूप चांगलं काम पुण्यामध्ये केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीचाच यावेळेस विजय असणार आहे. निश्चितच मुरली अण्णा मोहोळ हे कमीत कमी तीन साडेतीन लाख मतांनी निवडून येणारच आहेत.
आज जी राहुल गांधींची सभा झाली पुण्यात, त्याचा इम्पॅक्ट बीजेपीच्या मतांवर होईल का, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला नाही वाटत की राहुल गांधींच्या सभेचा कुठलाही इम्पॅक्ट बी जे पीच्या मतांवर होईल, कारण आज आपण बघितलं तर पाच पक्ष ही एक वज्रमूठ आपल्या लोकसभेच्या उमेदवाराच्या मागे आहे, मुरली अण्णांच्या मागे आहे. त्यामुळे आम्हाला वाटत नाही की कुठलाही इम्पॅक्ट पडेल. आणि आज काँग्रेस म्हणा किंवा इतर मित्रपक्ष जे आहेत काँग्रेसचे, त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाही आहेत. विकास हा शंभर टक्के भारतीय जनता पार्टीनेच केलेला आहे आणि ते मान्य करायला ते तयार नाही आहेत की त्यांनी आपण जो पक्षाने विकास केलेला आहे तो ते अजिबात मान्य करत नाही आहेत. त्यामुळं मला वाटत नाही की रा राहुल गांधींचा काही हे होईल, इम्पॅक्ट होईल.
आणि तुम्ही बीजेपी मध्ये किती वर्षापासून आहात?
मला कमीत कमी आज सहा वर्ष झाले मी बी जे पी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि पक्षाने दिलेली जी काही जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे मी पार पाडत आलेलो आहे, यापुढे पाडत राहील.
नमस्कार, मी प्रतीक कुंजीर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पुणे शहर संपर्क प्रमुख. दोन हजार सतरापासून मी भारतीय जनता पार्टीचे काम करतोय. तसेच त्याच्या आधी विद्यार्थी जीवनात असताना अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या विद्यार्थ्यांसाठी संघर्ष करणाऱ्या विद्यार्थी संघटनेचे मी काम करत होतो.
तर आज तुम्हाला पुण्यामध्ये bjp पक्षच का पाहिजे आणि तुम्ही बीजेपीचं काम किती वर्षापासून करताय आणि मुरलीधर मोहोळच का आले पाहिजेत निवडून, असं का वाटतं?
आ खरं तर पुण्यामध्ये बी जे पी नाही पक्ष फ फक्त पाहिजे नाही आम्हाला, तर अख्ख्या भारता भारतामध्ये भारतीय जनता पार्टी आम्हाला पाहिजे. त्याचं कारण आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांनी केलेली विकास कामे. त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवले, तसेच राम पाचशे वर्षाचा राम मंदिराचा प्रश्न असेल तो सोडवला, तसेच अनेक विकास कामे केली. आणि पुण्यामध्ये जर आपण म्हणत असाल तर आम्हाला या ठिकाणी murlidharmohol हे पुण्याचा खासदार म्हणून त्यांना बघण्या बघण्यासाठी आम्हाला आवडेल, कारण मुरलीधर अण्णा मोहोळांचे क काम भरपूर आहे. आम्ही मुरलीधर अण्णा मोहोळ हे माझ्यासारखे एक सामान्य कार्यकर्ता होते, त्यांनी त्याच्यापासून सुरुवात केली. भारतीय जनता पार्टीचा बूथ प्रमुख ते पुणे पुण्याचा महापौर असा त्यांनी प्रवास केला. त्याच्यामध्ये त्यांनी विविध विकास कामे केली. चांदणी चौकातील वाहतुकीचा प्रश्न असेल, मेट्रोची समस्या, मेट्रोचं जाळं पुणे शहरात पसरवणे असेल, अटल बिहार अटल बिहारी वाजपेयी वैद्यकीय कॉलेज असेल ते मंगळवारपेठ ठिकाणी या या ठिकाणी त्यांनी चालू केलं. आणि मुरली अण्णा मोहोळ एक विजनरी आणि यूथ साठी कनेक्ट होणारे नेते पुण्याला खासदार म्हणून लाभले तर पुण्यासारख्या स्मार्ट सिटीचा अजून विकास होईल याच्यात तीळ मात्र शंका नाही.
म्हणजे याचा अर्थ तुमचं म्हणणं आहे फक्त बीजेपीनेच विकास केला.
सत्तर वर्ष देऊन पण अपोजिशनने विकास केला नाही असं मी म्हणणार नाही, पण सत्तर वर्षात काय विकास केला हे अपोजिशनने आम्हाला सांगावं. दहा वर्षात बी जे पीने अनेक प्रश्न असतील, अनेक विकास कामे असतील त्या ठिकाणी बी जे पीने केलीत.
आणि आजची जी राहुल गांधीची सभा पुण्यात झाली त्याचा इम्पॅक्ट मतदानाचा लोकसभेच्या इलेक्शनवर होईल का?
मला असं वाटत नाही की राहुल गांधीच्या सभेचा इम्पॅक्ट असेल तो लोकसभेच्या इलेक्शनला होईल, कारण राहुल गांधींना पहिली गोष्ट म्हणजे कोणी गांभीर्याने घेत नाही. आपण जर लहानपणी एक लहानपणी विविध प्रकारच्या मैदानी आपण खेळ खेळायचो, त्याच्यामध्ये एक लहान मुलगा असायचा, तो लिंबू टिंबू म्हणून त्याला खेळामध्ये घेतला जायचं, पण त्याच्या खेळाचा कोणी गांभीर्याने विचार करत नव्हतं, त्याला एक लिंबू टिंबू म्हणून ते खेळवलं जायचं. अशाच प्रकारे राहुल गांधी आहेत, त्यांच्या सभेचा त्यांच्या वक्तव्यांचा कोणी गांभीर्याने जनता विचार करत नाही. आणि भारतीय जनता पार्टीच्या येणाऱ्या लोकसभेच्या सर्व इलेक्शनवर असतील, विधानसभा इलेक्शनवर असतील, त्यांच्या सभेंचा त्यांच्या वक्तव्यांचा कुठलाही परिणाम होणार नाही. आणि नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान बहुमताने होतील आणि आपकी बार चारसो पार ही जी मोदींची जी मोदींचं स्वप्न आहे ते साकार होईल.